मला रॉक क्लाइम्बिंगची आवड आहे आणि मी नेहमी रॉक क्लाइम्बिंग करत असतो. पण रॉक क्लाइम्बिंग करत असताना जर काही नवीन ॲडव्हेंचरची अपॉर्च्युनिटी आली जी रॉक क्लाइम्बिंगपेक्षा जास्त चॅलेंजिंग आहे, तर ती मी घेण्याचा प्रयत्न करतो. तर अशीच एक अपॉर्च्युनिटी आली ती आईस क्लाइम्बिंगची आणि निहारने मला ती ऑफर केली की आईस क्लाइम्बिंगला यायचं आहे का स्पिती व्हॅलीमध्ये. आम्ही दोघंही एकवीस जानेवारीला निघालो आईस क्लाइम्बिंगसाठी. पहिले आम्ही गेलो दिल्लीला. दिल्लीला रात्री I am एफला जाऊन पहिले आईस एक्स कलेक्ट केल्या. त्यानंतर तिथून ब्रिजेशच्या घरी गेलो. ब्रिजेशच्या घरून रात्री बारा वाजता निघून विंग कमांडर देवदत्त पांडांना दिल्ली एअरपोर्टवरून रात्री साधारणतः साडेबारा वाजता वगैरे पिक केलं. आणि गाडी इतकी फुल भरलेली होती की आमचं म्हणजे मागे बसायला फक्त दोन लोकांना, मध्ये बॅग्स, मागे डिक्की पूर्ण फुल आणि दोन लोकं फक्त बाजूला बसू शकतील त्या बॅग्सला टेकून, एवढीच जागा होती आणि पुढे दोन जण, असं चौघांचं आमचं कॉम्पॅक्ट गाडी बनवली होती. आणि तसंच रात्री निघालो, साधारणतः सहा साडेपाच सहा वाजता आम्ही चंदीगडला पोचलो. तिथून मग आम्ही तिथून गाडी चालवायला मी घेतली सकाळी सहा वाजता. मग सिमला साधारणतः अडीच तीन तासात सिमलाला पोचलो. सिमलावरून मग पुढे नारकंडा टॉप मार्गे रिकाँग पिओला रात्रीपर्यंत पोचायचा असा आमचा प्लॅन होता. मग गाडी कधी मी, कधी निहार, कधी ब्रिजेश असं आम्ही चालवत अल्टरनेट करत निघालो होतो. तरी साधारणतः आम्हाला संध्याकाळी सहा वाजले. आम्ही सिग्बा गाव आहे रिकाँग पिओच्या पुढे, छोटंच गाव आहे, तर तिथं एक होमस्टे बघितला आणि तिथं आम्ही थांबलो. त्या दिवशी लवकर निघून माने विलेजला पोचायचं, कारण की माने विलेजला आईसफॉल मिळतील असं आम्हाला ब्रिजेश म्हटलं होतं. मग माने विलेजला जाण्यासाठी मध्ये एक मलिंग पास लागतो, जो हाय अल्टिट्यूड पास आहे, साधारणतः अकरा हजार नऊशे फुटांवर तो आहे. तर तो पास क्रॉस केल्यानंतर मग हाय अल्टिट्यूड चालू होते आणि मग पुढे स्पिती व्हॅली सुरू होते. जाताना मग माने विलेजला जातानाच लेफ्ट साईडला आम्हाला एक मोठा वॉटरफॉल दिसला. निहारला ॲक्च्युली तो दिसला लेफ्ट साईडला आणि आम्ही तिथंच गाडी थांबवली. बघितला की हा आईसफॉल क्लाइम्ब करण्यासारखा आहे. स्पिती नदी जी आहे ती मधून वाहत होती आणि पलीकडच्या साईडला तो आईसफॉल होता. आम्ही तिथंच कुठं स्टेला काही मिळतंय का बघण्यासाठी मग लक्षात आलं की तिथं जवळच छोटीशी गा छोटंसं गाव आहे कुरीथ नावाचं. त्या कुरीथ गावात नॉर्फेल नावाचं हॉटेल आम्हाला मिळालं. त्या नॉर्फेल हॉटेलमध्ये आम्ही होमस्टेची अरेंजमेंट सगळी आमची झाली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी मग आम्ही रेकी करायची म्हणून निघालो या आईसफॉलला.
तर आईस फॉलला रेकी करण्यासाठी जायला जो रस्ता होता त्याच्यासाठी एक ब्रिज क्रॉस करायला लागत होता. तो ब्रिज जो होता तो बराच असा छोट्या छोट्या फळ्यांनी बनलेला होता आणि झुलता होता. त्या फळ्या इतक्या वीक होत्या की असं वाटत होतं की त्याच्यावर पाय ठेवला तर पडतो काय, कारण की त्याच्यातल्या काही फळ्या ऑलरेडी तुटून पडलेल्या होत्या. तर तो ब्रिज क्रॉस करून मग पुढे जाऊन साधारणतः एक तासाभराच्या ट्रेकनंतर त्या बेसला आम्ही पोहोचलो. बेसला पोहोचल्यानंतर लक्षात आलं की लांबून जे छोटे छोटे स्टेप्स दिसत होत्या त्याच जवळजवळ पंधरा वीस फुटांचे छोटे आईस फॉल आहेत. मग ते बघून आम्ही आणखी खूप जास्त खुश झालो की इथं क्लाइम्बिंग इतकं आहे की आपल्याला दोन दिवस पुरेल. मग आम्ही त्या दिवशी क्लाइम्बिंग करायचं नाही असं ठरवलं होतं आणि फक्त रेकी करून आम्ही परत फिरलो. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही चौघाही लवकर निघालो. बेसला पोहोचलो. बेसला पोहोचल्यावर आधी असं ठरलं होतं की मी आणि निहार आणि पांडा सर आणि ब्रिजेश जे ऑलरेडी एक्सपिरियन्स आहे ते आधी क्लाइम्ब करतील, मी आणि निहार फॉलो करू आम्ही. पण पांडा सरांची तब्येत खराब होती म्हणून आम्ही सांग मी म्हटलो की मी पांडा सरांबरोबर थांबतो, निहार आणि ब्रिजेशला क्लाइम्बिंगला पुढे पाठवतो, जेणेकरून ते लवकरात लवकर मॅक्झिमम अंतर कापून फॉलच्या जो मेन फॉल होता त्याच्या बेसला पोहोचू शकतील. ब्रिजेशने क्लाइम्बिंग स्टार्ट केलं.
Oh, what rope, rope, rope. Brijesh.
आणि तो क्लाइम्ब करून वर गेला. त्याच्या मागे निहार लगेच निघाला. त्यांनी एक रोप आम्हाला देऊन टाकला फिक्स करून. मी पहिल्यांदाच Ice Climbing करत होतो. मी कोर्स केला आहे, basic basic course, advance course, त्याच्यामध्ये Ice Climbing शिकवतात, पण तो ते त्या लेवलचं नसतं ज्या लेवलचं आम्हाला आत्ता करायचं होतं Ice Climbing. कारण की प्रॉपर क्लाइम्ब Ice Climbing करायचं म्हटलं की तुम्हाला ते सगळे इक्विपमेंट आणि टेक्निकल नॉलेज जे आहे ते अप टू डेट असायला पाहिजे. तर माझं रॉक क्लाइम्बिंगमुळे रोप आणि इक्विपमेंटवरचं टेक्निकल नॉलेज चांगलं होतं, पण जे आईस क्लाइम्बिंगसाठीचं जे टेक्निक वापरतात म्हणजे फ्रंट पॉइंटिंग आणि आईस एक्स मारण्याची पद्धत, म्हणजे तो आईस एक्सचा स्विंग जो आहे तो प्रॉपर गेला पाहिजे जेणेकरून आईस एक्स व्यवस्थित आतमध्ये जाते. जर ती आतमध्ये गेली नाही तर बर्फ तुटत राहतो आणि तो आपल्या चेहऱ्यावर पडत राहतो, ज्याच्यामुळे इंजुरी होण्याचे चान्सेस असतात. ती गेन करायला आणि फ्रंट पॉइंटिंग करायला मला थोडा वेळ लागणार होता. पण मी जवळजवळ दोनदा क्लाइम्ब केला. त्याच्यानंतर पांडा सर वर गेले, मी त्यांच्या मागोमाग क्लाइम्ब करून वर आलो. पांडा सर म्हटले की इथून पुढे सिक्स्टी सेवन्टी डिग्रीचा ग्रॅज्युअल असेंट आहे, तर आपण रोप काही वापरण्याची गरज नाही वाटत, तर आपण फक्त फ्रंट पॉइंटिंग करत जाऊ. फ्रंट पॉइंटिंगमध्ये काय असतं की आपण आईस एक्सचा सहसा वापर करत नाही, फक्त आपले जे शूज आहेत ते आईसला नाईंटी डिग्रीमध्ये मारत पुढचे टोजवरती फक्त आपण क्लाइम्ब करत जातो. सर म्हटले याच्याने तुझा कॉन्फिडन्स पण वाढेल आणि पुढच्या क्लाइम्बिंगला इझी होईल. तर तिथं मध्ये मध्ये हम्प्स होते. हम्प्स म्हणजे असे छोटे छोटे टेंगुळ असतात, साधारणतः एक जसं पाणी जसं फ्लो होतं आणि ते जसं फ्रीज होतं दगडांवरून तसे ते हम्प्स तयार होतात. तर त्या हम्प्सवर क्लाइम्ब करत असताना एक साधारणतः साडेचार पाच फुटाचा हम्प होता, त्याच्यावरून माझा फॉल झाला. फॉल झाल्यावरती मी पाठीवरच पडलो. पाठीवर पडल्या पडल्या मला वाटलं की माझी पाठ मोडली असेल असं मला भास झाला, कारण की कळच इतकी जोरात निघाली होती सगळ्या शरीरातून. आणि मी सरांना म्हटलं म्हटलं sir I think I have broken my back. आणि असं म्हणतो आणि थोडंसं राईज झालो तर लगेच मी घरंगळा घसरायला लागलो, कारण की आईस जो असतो तो फारच गुळगुळीत असतो, तो मग त्याच्यावर काही थांबू शकत नाही आईस एक्स आणि क्रॅम्पॉन सोडून. तर मी घसरायला लागलो तसं मला लक्षात आलं की आपण आता खाली जातोय. आणि मी हात मारत होतो पण हात मारायला हाताला काही लागत नव्हतं, कारण की पकडायला काहीच नव्हतं तिथं. आणि आईसेक्सी माझी जी होती ती निघाली होती पुढून, पण ती निघाली असली तरी ती स्ट्रिंगने अटॅच होती आणि ती माझ्या हातात येईल असं मला वाटत नव्हतं. मग मी तसंच घरंगळत खाली निघालो आणि मला वाटलं की आता आपला एक चांगला वीस पंचवीस फुटाचा फॉल होईल आणि बरंच काय काय मोडणार आहे. पण तेवढ्यात लक्षात आलं की माझं घसरणं अचानक थांबलंय. मी मान वर करून पाहिलं तर पांडा सरांनी माझी एक आईसेक्स वरच्या एंडला पकडून ठेवली. म्हणजे वाचलोच मी असं ते फिलिंग होतं की वो आपण आज वाचलोय. मग तसंच मी उठून उभा राहिलो. मग आम्ही एक मी पांडा सरांना म्हटलो की आपण रोपअप होऊया, जेणेकरून पुढेही माझा असा जर फॉल झाला चुकून तर तुम्ही मला अरेस्ट करू शकतात. आणि पांडा सर मात्र फुल कॉन्फिडंट होते, कारण की त्यांचा एक्सपिरियन्स तेवढा होता आणि त्यांना तो आईसवरचा जजमेंट जे म्हणतो आपण क्लाइम्बिंग करत असताना, तो कॉन्फिडन्स जो असतो तो तुम्ही सरावाने तुम्हाला येत जातो, तर तो त्यांना होता. त्याच्यामुळे ते म्हटले की काय हरकत नाही, आपण तसं जाऊया. असं म्हणत मग आम्ही पुढचं क्लाइम्बिंग सुरू केलं. मग पुढे एक बेबी स्टेप फॉल होता, तो साधारणतः दहा पंधरा फुटाचा होता. तिथं मग सरांनी एक स्क्रू टाकून सर वर गेले, त्यांच्या पाठोपाठ मी पुन्हा क्लाइम्बिंग करत वर गेलो. आम्ही जो पहिला आमचा मेजर फॉल होता, ज्याला आम्ही मशरूम फॉल नाव दिलं, तर तो मशरूम फॉल इतका सुंदर होता दिसायला की तिथं आईसचं इतकं सुंदर फॉर्मेशन झालेलं. वरून आईस त्या रॉकवर पडून फ्रीजिंग टेम्परेचरमुळे त्याचे असे मशरूमसारखे पिलर्स उभे झालेले होते. आणि वरचं जो पाणी पडतं त्या पाण्याचे जे अशा जऱ्या येतात तर त्या जऱ्यांचा फॉल तयार झाला होता. आणि त्याच्या मागून पूर्ण तो फॉल असा राऊंड होता, म्हणजे मागून पण तुम्ही जाऊन येऊ शकत होते, अशा पद्धतीने तो फॉल तयार झाला होता. असा फॉल मी इतक्या जवळून पहिल्यांदाच बघत होतो की वॉटरफॉल असा फ्रीज होतो आणि त्याच्यावर आता क्लाइम्ब करायचं म्हणजे हे काय म्हणतात त्याला की एक स्वप्न पूर्ण होईल असं वाटायला लागलं होतं मला. तर झालं असं की आम्ही तिथं पोहोचेच तोवर चार वाजले होते आणि निहार आणि ब्रिजेश ऑलरेडी त्या मशरूम फॉलपर्यंत जाऊन आले होते, मशरूम क्लाइम्ब करून खाली आले होते. आणि निहार म्हटला की वरून पाणी ड्रिबल होतं आहे सारखं, कदाचित दुपारच्या मेल्टिंगमुळे हे सगळं पाणी वरून येतं आहे, तर आपण असं करूया उद्या सकाळी करूया, आता ऑलरेडी चार वाजलेत, तसंही क्लाइम्ब केलं तर आपल्याला उशीर होईल.
म्हणून मग आम्ही तिथून रिट्रीट करायचं ठरवलं. रिट्रीट करताना आम्ही व्ही थ्रेड करत करत खाली उतरलो आणि रोप फिक्स ठेवला तिथंच, की दुसऱ्या दिवशी येऊन फक्त जुमार लावून पटकन क्लाइंब करता येईल आपल्याला. दुसऱ्या दिवशी झालं असं की पांडा सर खूपच सर्दीने त्रस्त होते आणि त्यांना ते सहन होत नव्हतं. ते दुसऱ्या दिवशी ते म्हटले की मी आज काही क्लाइंब करत नाही, मी आज रेस्ट घेणार आहे कम्प्लिटली, तर तुम्ही जा तिघंजण क्लाइम्बिंगला. मग आम्ही तिघंही निघालो. आम्ही थोडं लवकरच निघालो, साडेसात वाजता. नाश्ता स्किप केला आम्ही. आम्ही म्हटलं की तिथं जाऊनच आपण काय थोडंफार रेडी फूड जे आहे ते खाऊ आणि क्लाइम्बिंग करूया. तर तिथं पोहोचल्यावर निहार म्हटला की मी लीड करतोय हे, आणि ब्रिजेश त्याला बिले देत होता. तर एक साधारण सत्तर ऐंशी फुटाचं क्लाइंब निहारने केलं आणि त्याच्यानंतर स्क्रू टाकून तो एक साधारणतः म्हणजे सत्तर सतराव्या फुटाला तो स्क्रू टाकून एक पाच दहा फूट आणखी क्लाइंब करून वर गेला आणि त्याचा सडनली फॉल झाला. त्याचा फॉल इतका जबरदस्त होता की वरचा आईस बऱ्यापैकी उखडला उखडला म्हणजे निघाला बराच बराच भाग, तो धडधड सगळा खाली आला, कारण की त्याच्या आईस एक्स त्याच्यातून निघाल्या होत्या. आणि दुसरं असं तो ज्या पद्धतीने पडला तर त्याच्या शरीराचं असं धनुष्यबाणच झाला होता. तर मग ते बघून आम्ही इतके हादरलो होतो दोघं की इतका सिव्हिअर फॉल, आणि ऑलरेडी असं ठरलं होतं की आईसवरती फॉल घ्यायचा नाही, कारण की आईसवरती Ice Climbing करत असताना जर तुम्ही फॉल घेतला तर मग खूप रिस्की मॅन्युअर येते. आईस क्लाइम्बिंगवर ज्यावेळी तुम्ही फॉल घेतात त्यावेळी तुमच्याकडे सगळे शार्प इन्स्ट्रुमेंट असतात, तुमचे आईस एक्स शार्प असते, तुमच्याकडे तुमचे क्रॅम्पॉन्स असतात पायामध्ये, तर पायातले क्रॅम्पॉन्स तुमच्या एका पायाचा क्रॅम्पॉन दुसऱ्या पायामध्ये घुसू शकतो, आईस एक्स तुमच्या अंगावर पडू शकते, नंतर वरून येणारा आईस तुमच्या अंगावर पडू शकतो, तो डोक्यावर तोंडावर कुठेही पडू शकतो. त्याच्यानंतर तुमचा बॉडी बॅलन्स बऱ्यापैकी मेंटेन नसतो Ice Climbing करत असताना. तर या सगळ्या गोष्टींमुळे आईस क्लाइम्बिंगमध्ये फॉल घ्यायचा नाही हे मला निहारने आधी सांगितलं होतं. आणि त्याचा जेव्हा फॉल झाला आणि तो मला वरून म्हटला की अरे मला माझे पाय फील होत नाही आहेत, तर मला असं वाटतंय की काहीतरी गडबड आहे. मग आम्ही त्याला म्हटलं खाली ये, बघूया आपण काय होतंय ते. तो खाली आला. खाली आल्यानंतर मग त्याला म्हटलं जरा व्यवस्थित उभा राहून बघ. मग तो उभा राहिल्यानंतर लक्षात आलं की त्याला पायांना तर काही झालेलं नाही आहे, म्हणजे मला जी भीती होती की स्पाईन ब्रेक वगैरे झाला आहे का, तसं काही नाही, पण त्याला दुखत होतं. मग तो म्हटला की मी नाही क्लाइम्ब करत आता पुढचं. त्याला म्हटलं की तू आराम कर. ब्रिजेश म्हटला की मी हे क्लाइम्ब करून वर जातो, मग ठरवू आपण काय करायचं. ब्रिजेशने ते क्लाइम्बिंग स्टार्ट केलं. जसं जसं क्लाइम्ब वर करत होता तसं तसं लक्षात यायला लागलं की जो आम्हाला एक साधारणतः नव्वद शंभर फुटाचा फॉल होत होता तो साधारणतः एक एकशे वीस एकशे तीस फुटांचा फॉल आहे, कारण की वर जाऊन परत बरंच अंतर त्याला जावं लागलं होतं. तो स्लोपही ग्रॅडियंट होता तो बराच लांब होता. मी म्हटलो की यार तुझा फॉल बघून माझी हिंमत होईना की हे क्लाइंब करण्याची, कारण तुझा फॉल इतका सिव्हिअर होता. म्हटलं मला असं वाटायला लागलं की रॉक क्लाइम्बिंगमधले फॉल जरा जास्त बरे याच्यापेक्षा. तो म्हटलं ते आहे, पण आता जर तू वर गेला नाहीस तर ब्रिजेशला पुढचं क्लाइंब करणं अवघड आहे आणि आपलं प्लॅन होता की पुढच्या फॉलला तरी पोचायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळे तू जा वर. मग मी क्लाइंब सुरू केलं तर क्लाइंब करत असताना मला ते आईस स्क्रू काढत यायचं होतं. तेही एक वेगळं मॅन्युअर असतं, कारण की तुम्ही परत ते आईस एक्स एक लटकवलेली एका हाताने तुम्ही आईस स्क्रू काढतायत, तुमची स्ट्रेंथ बरीच यूज होत असते त्याच्यामध्ये. मग ते एक एक आईस स्क्रू काढत काढत थोडा रेस्ट घेत असं करत मी साधारणतः एक अर्धा पाऊण तासामध्ये ब्रिजेशपर्यंत पोहोचलो. त्याच्यापर्यंत ज्यावेळी पोहोचलो त्यावेळी ऑलरेडी साडेतीन वाजले होते, तीन साडेतीन वाजले होते. आणि त्याच्यानंतरचं डिसिजन की पुढचा फॉल क्लाइंब करायचा का, कारण पुढचा फॉल जर क्लाइंब करायचा असेल तर आपल्याला रात्रच होणार. मग त्याला मी विचारलं की काय करायचं, तो आधी मला त्याने मला आधी विचारलं की निहार कसा आहे. म्हटलं निहार ओके. हा तर कॉलिंग आम्ही केलं वरून, निहार म्हटलं की मी ओके, तुम्ही जा पुढचं क्लाइम्बिंग करा. तर पुढचा फॉल मात्र आधीच्या फॉलपेक्षाही खूप मोठा होता, साधारणतः एकशे ऐंशी एकशे नव्वद फुटाचा तो फॉल होता. आणि ब्रिजेशला म्हटलं की तूच क्लाइंब करू शकतो, कारण की मी परत क्लाइंब करायला आलो तर हे शक्य नाही होणार, रात्री आपल्याला खूप उशीर होईल. ब्रिजेश जो आहे तो त्याने क्लाइम्बिंग सुरू केलं. त्याने साधारणतः पहिला स्क्रू जो आहे तो वीस पंचवीस फुटांवर लावला. मग तिथून थोडं ट्रॅव्हर्स करत डायगोनली जात, नंतर मग परत सरळ क्लाइम्बिंग करत, असं करत करत त्याला साधारणतः ते पाच वाजेला तो टॉपला पोहोचला.
Today Brijesh has completed the route of Norphel.
पाच वाजेला टॉपला पोहोचल्यानंतर मग त्याने व्ही करायला सुरुवात केली. ऑलरेडी रोप संपलेलाच होता तो ज्यावेळी टॉपला पोहोचला त्यावेळी, तर त्याला दोन वेळा व्ही करून खाली उतरायला लागला. तो खाली येईस तोवर आम्हाला साधारणतः एक सहा साडेसहा वाजले होते. तिथून मग अंधारात आम्ही दोघं खाली उतरलो. खाली उतरलो साधारणतः साडेआठ वाजले होते खाली उतरायला आम्हाला मशरूम फॉलच्या बेसला यायला. मशरूम फॉलच्या बेसला आल्यानंतर मग आम्ही पटापट सगळं पॅकअप केलं. आता सगळं रिट्रीट करत जायचं होतं, आधीचे रोप पण फिक्स केलेला काढून न्यायचा होता. तर तो काढत काढत आम्ही ज्यावेळी पूर्ण बेसला पोहोचलो आम्हाला साधारणतः रात्रीचे अकरा वाजले. आणि जा हळूहळू करत मग आम्ही साधारणतः बारा वाजता रस्त्याला लागलो. आणि तिथून मग आम्ही पांडा सरांना फोन केला की आम्ही पोहोचलो इथं रस्त्याला. मग ते गाडी घेऊन आले आणि मग आम्ही परत हॉटेल नॉर्फेलला रात्री बारा वाजता पोहोचलो. सह्याद्रीत आपण बऱ्याच वेळा ट्रॅडिशनल क्लाइंब करत असतो. ट्रॅडिशनल क्लाइंब म्हणजे काय की एखादं मोठं पिनॅकल असेल तीनशे फूट चारशे फूट, आणि त्या पिनॅकलमध्ये तुम्ही संपूर्ण दिवस घालवतात ते पिनॅकलच्या समिटपर्यंत पोहोचायला. आणि त्यासाठीचे जे लॉजिस्टिक आहे, त्यासाठीची जी क्लाइम्बिंगची तुमची इनर अर्ज असते ती बऱ्यापैकी मोठी लागते. तर रूट ऑफ नॉर्फेल जो आहे तो मला आईस क्लाइम्बिंगमधलं ट्रॅडिशनल क्लाइंब वाटलं, कारण याच्यामध्ये खूप सारं एक्सप्लोरेशन आम्हाला करायला लागलं, खूप साऱ्या गोष्टी आम्हाला समजल्या.
खूप साऱ्या गोष्टी मला शिकायला मिळाल्या, बघायला मिळाल्या. आणि ते रूटचं जे नेचर आहे ते रूटचं नेचरच असं होतं की ती एक डिमांड होती वेगळी, फिजिकल आणि मेंटल, की जी तुम्हाला एक सॅटिस्फॅक्शन देऊन जाते की येस, काहीतरी आपण खूप आगळं वेगळं काहीतरी केलं आहे. तर तसा तो ट्रॅडिशनल क्लाइम्ब मला रूट ऑफ नॉर्फेल वाटला. आणि रूट ऑफ नॉर्फेल नंतरही आम्ही दोन क्लाइम्ब केले तसे. जसं एक दिवस रेस्ट घेतल्यानंतर पुढच्या दिवशी आम्ही माने विलेजजवळ the second story म्हणून एक वॉटरफॉल आहे, तो पण आम्ही क्लाइम्ब केला. आणि त्याच्यानंतर नेक्स्ट डे आम्ही माझ्यासाठी सगळ्यांनी असं म्हणायला पाहिजे की मी आता मला बऱ्यापैकी आईस क्लाइम्बिंगचं टेक्निक जमलं होतं, त्यामुळे की एक क्लाइम्ब लीड क्लाइम्ब करून पाहावा यासाठी आम्ही रूट ऑफ नॉर्फेलच्या शेजारीच आणखी एक वॉटरफॉल होता ज्याला ग्रॅडियंट होता बऱ्यापैकी, एक सत्तर ऐंशी डिग्रीचा ग्रॅडियंट आणि मध्ये एक वीस फुटाची व्हर्टिकल नाईंटी डिग्रीचा ग्रॅडियंट आणि त्याच्यानंतर परत मग एक ग्रॅज्युअल असेंट असा एक रूट होता तो. तर त्या रूटला आम्ही गेलो होतो. मग तो रूट पण मी लीड क्लाइम्ब केला पहिल्यांदा आईस क्लाइम्बिंगमधलं मी लीड क्लाइम्बिंग ते केलं आणि I was very happy की I did that. कारण जेव्हा तुम्ही स्वतःचं असं काहीतरी करतात चार चौघं मिळून, जे तुम्हाला एक वेगळं फिलिंग देऊन जातं, तर ते मेंटल सॅटिस्फॅक्शन हे जगावेगळं असतं आणि ते मला रूट ऑफ नॉर्फेलमध्ये मिळालं. आणि त्याच्यामुळे मला रूट ऑफ नॉर्फेल हा माझ्या आयुष्यातला एक स्पेशल क्लाइम्ब म्हणून नेहमीच लक्षात राहील. तसं पाहायला गेलं तर रूट ऑफ नॉर्फेल क्लाइम्ब करणारे आम्ही काही पहिले नव्हतो. आमच्या आधीच मागच्या वर्षां मागच्या वर्षी एक दोन क्लाइंबर्सने तो रूट क्लाइम्ब केला होता, पण आम्हाला त्याची इन्फॉर्मेशन काहीच नव्हती तिथं फर्स्ट हँड ज्यावेळी आम्ही गेलो. दुसरे ज्या दिवशी आम्ही जेव्हा आम्ही क्लाइम्बिंग स्टार्ट केलं त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला सांगितलं की हा रूट ऑलरेडी क्लाइम्ब केलेला आहे. दोन क्लाइंबर मागच्या वर्षी साधारणतः दीड दोन वाजेपर्यंत तिथं क्लाइम्ब करत होते, पण त्याची पुढची इन्फॉर्मेशन आम्हाला नव्हती की त्याचं नाव काय आहे, म्हणून आम्ही आमच्या पद्धतीने या रूटला रूट ऑफ नॉर्फेल नाव देऊन टाकलं. अदरवाईज त्याचं त्यांनी दिलेलं नाव वेगळं असू शकतं, त्यांनी काहीतरी वेगळं म्हटलेलं असू शकतं, त्यांची स्टोरी वेगळी काहीतरी असू शकते, पण आमच्यासाठी हा रूट ऑफ नॉर्फेल आयुष्यभरासाठी तरी स्पेशल रूट ऑफ नॉर्फेल म्हणून अस्तित्वात असणार आहे.
Frozen waterfall climb करण्यासाठी आहे. येथे भरपूर मजा मिळेल. <laughs> येथे थुकू नका.
ये-
Clean place.
येथे भरपूर मजा मिळेल.
नरेंद्र उर्फ शेषनाग.
हम्म. आधी तो शक्ल आ रही तेरी, क्या आ रहा है?